पुण्यातील शिवनेरी बसमध्ये अतिशय धक्कादायक प्रकार घडला आणि जर आपणही अनेकदा प्रवास करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कदाचित अशी घटना आपल्याबरोबरही घडू शकते. ही घटना घडली आहे पुण्यातील शैलेंद्र साठे या व्यक्तीबरोबर. शैलेंद्र साठे हे नुकतेच दुबईमधून पुण्यामध्ये स्थायिक झाले होते. पत्नी आणि दोन मुलांबरोबर ते पुण्यामध्ये राहत होते. चौदा जूनला त्यांना एका व्यावसायिक कामानिमित्त मुंबईमध्ये यायचे होते. त्यासाठी शैलेंद्र साठे यांनी वाकोडवरून शिवनेरी बस पकडली. शैलेंद्र साठे यांच्या बाजूला त्या सीटवरती एक व्यक्ती बसलेले होते. त्या व्यक्तीने साठेबरोबर गप्पा मारल्या, त्यांच्यामध्ये मैत्री झाली. पुढे बस पुन्हा एक्सप्रेस हायवेवरील खालापूर येथील एका फूड मॉलवरती जेवणासाठी थांबली. शैलेंद्र साठे ही नाश्त्याला खाली उतरले आणि पुन्हा आपल्या बसकडे वळाले. परंतु त्यावेळेस त्यांच्या बाजूला बसलेल्या एका व्यक्तीने शैलेंद्र साठे यांना एक कॉफी आणून दिली. साठेंनी त्या व्यक्तीने दिलेली कॉफी पिली आणि पुन्हा आपल्या सीटवरती जाऊन बसले. परंतु पाच दहा मिनिटांनंतरच शैलेंद्र साठे हे बेशुद्ध झाले. त्यांच्या गळ्यातील तीन तोळ्याची चेन, हातातील सोन्याच्या अंगठ्या, महागडा मोबाईल, महागडे घड्याळ हे सर्व तो बाजूला बसलेला व्यक्ती घेऊन पसार झाला. बस चालू झाली, परंतु कंडक्टर आणि प्रवासी कोणाच्याही लक्षात आले नाही बसमध्ये नेमकं काय घडले. शिवनेरी बस मुंबईच्या दादरच्या शेवटच्या स्टॉपवरती आली. त्यावेळेस बसमधील सर्व प्रवासी खाली उतरले, परंतु शैलेंद्र साठे हे बेशुद्ध अवस्थेत होते. बस चालकाला वाटले की शैलेंद्र साठे यांनी दारू पिली आहे, म्हणून त्यांनी बेवडा समजून शैलेंद्र साठे यांना अक्षरशः कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती उचलून टाकले. या घटनेमध्ये बस चालक आणि कंडक्टरची माणुसकी संपलेली दिसून आली. त्या व्यक्तीच्या कपड्यावरून, त्यांच्या राहणीमानावरून बस चालकाने त्याची विचारपूस देखील केली नाही. तब्बल सोळा तास शैलेंद्र साठे अक्षरशः त्या फुटपाथवरती कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या बाजूला पडलेले होते. सर्व येणार जाणारे लोक पाहत होते, परंतु कोणीही हिंमत करून त्यांना विचारले नाही. इकडे पुण्यामधून पत्नी शैलेंद्र साठे यांना फोन लावत होती, परंतु त्यांचा फोन लागला नाही. नाविलाजाने पत्नीने त्यांचा शोध घेण्यासाठी दादरला आली. यासाठी पत्नीने पोलिसांची मदत घेतली आणि शैलेंद्र साठे यांचा शोध सुरू केला. शैलेंद्र साठे त्याच जागी आढळले ज्या जागी शिवनेरीच्या बस चालकाने त्यांना कचऱ्याच्या ढिगाऱ्यावरती सोडले होते. त्यांना तात्काळ हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मित्रांनो, बसमधून प्रवास करताना नेहमी सावधानपूर्वक प्रवास करावा. कोणाकडूनही कोणते पदार्थ घेऊ नये आणि विशेष म्हणजे थोडी जरी माणुसकी असेल तर दुसऱ्याची मदत.